मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाच आज या ठिकाणी साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते कुणालाही त्या ठिकाणी आपल्या ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या बाबीमध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत देख पाटील साहेब यांच्याकडे माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश टनकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय दिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश कलके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्राला झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आत सुरून चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भुरळ आज आमच्या बरोबर निलेश लंके साहेबांना या ठिकाणी भेटायला आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे की पवार साहेबांचं विचारधारेवर पवारसाहेब लहानपणापासून पवारसाहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होतं आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम ते निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतात मला आठवत की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेंनी पवार साहेबांच्या विचारधारेने पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लंके सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहेत नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेत तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातले लोक आले त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधीच्या कार्यक्रमाला जायचं आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्या कडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे एक नेता ज्यांनी विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवारसाहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो आज या ठिकाणी आपले सर्वांचे नेते हे खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवाज ते आपले सर्वांचे नेते दे, नेते आदरणीय पवनसाहेब त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय जय काम कसं करावं असं त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कडकडे प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार अमोलजी साहेब आमचे नेते ने आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी ओढणचं मार्गदर्शन करणारे आमचे दादा भोगी आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेहमी मला एकदम मुलासारखं मार्गदर्शन करण्यासाठी आमचे ना त्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा देणारे आदरणीय प्रताप काका भापणे आमचे सहकारी मित्र शिवसे तालुक्याचे माझे आमदार राहुल दादा जगताप आमचे सहकारी विधान सभेमध्ये आम्ही एकत्रित काम केलं आणि त्यांनी ऊर्जा खात्याचा खऱ्या आधारे सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून फायदा झाला म्हणजे प्रत्येक बांधव जाऊन त्या ठिकाणी विजेचा पुष्प सपून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असेल दादा तत्पुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या तरी मला बऱ्याच पत्रकारांनी आज देत असताना विचारलं की तुम्ही आज पवार पवारसाहेबांकडं प्रवेश करताय पवार पवारसाहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझी विधानसभेची निवडणूक आधी आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ असल्याच्या दिवशी आजही पवार साहेबांनी नेतृत्व केलं आणि लहानपणापासून साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्तात तो पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये मा भाऊ भावाला विचारले मुला आईवडिलांना विचारले नवराबाई एकमताला विचारले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवारसाहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकतो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला ज्या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी त्या ठिकाणी ठेवायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असते देखील किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्श झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय साहेबांच्या नावाने घेतलं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी एक त्या ठिकाणी अँब्युलन्स पण देतो ते मध्ये फिरता दावताना असतात त्यामध्ये डॉक्टरांची सगळे टीम असणार प्रत्येक वाडी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए सी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आत्तापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँब्युलन्स आध्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने थोडा ज्या ठिकाणी जिल्ह्यातील सुद्धा सहकारी उपस्थित मला तुम्ही सत्र मांडण्याची सगळी सर्व लोकांचे खूप खूप

म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एखाद्या पण विचार बहुजन समाजातले सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा आहे ते जोडताय विचारा बरोबर आहे आज मी पुस्तक प्रकाशनाची पाहिलेलो असे महत्वाचे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेअर बसले काल पण उद्या पण पण होती वेगळं पक्ष सोडला त्यांचा आमदार अजून काय मी पुढे ऐकलं पण नाही माझ्या शासकी पण नाही डोळ्याचा आणि कानाचे चार धोका अंतर असत

की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा आखा ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंधित एकदम भावसाहेब संबंधित नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी अधिकारवान सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब मी मला फक्त या काळ म्हणता की माझा भाऊ ये भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना लागतात नगर त्या सोशल मीडियावरील पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या या बाजूस ते काय मला आज पण ते समक्ष

दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही आजी दादांसोबत गेला होतात का की साहेब होता असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे

私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち はァー,ージュアルスペリシャルイタイム。一度は私たちにあなたを探していない。一度は私たちにあなたを探していない。ファージュアルスペリシャルい。はい、は私たちにあなはを探していない。 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、 काम साधण्याच्या दृष्टीने केलं आणि अशाच काम करणार आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणार पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संदी लागले स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो सभागृह आणि ते निर्णय झाल्याच्या नंतर त्यांनी アルゼンチンシップをしては、やはりアカデミーのサービスに、アジアも、アメリカにいる選手たちは、すぐやったんです。